श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय सोळावा. श्री गणेशाय नमः. विनवी शिष्य नामांकित सिद्धयोग्या ते पुसत सांगा स्वामी वृत्तांत गुरुचरित्र विस्तारोनी. शिष्य समस्त गेले यात्रेसी, राहिले कोण गुरुपाशी, पुढील कथा वर्तली कैसी विस्तारोनी सांगपा. ऐकोनी शिष्याची वाणी संतोषी झाले सिद्धमुनी, धन्य शिष्य शिरोमणी गुरु भक्ता नामधारका. अविद्या माया सुषुप्तीत निजले होते माझे चित्त, तुझ लागी झाले जाग्रत ज्ञानज्योती उदय मज. तूची माझा प्राण सखा एक शिष्या नामधारका, तुझ करिता जोडलो सुखा गुरुचरित्र आठवले. अज्ञान तिमिर रजनीत पीडोनी आलो कष्टत, सुधामृत सागरात त्वा माते लोटिले. त्वा केले उपकारासी संतुष्ट झालो मानसी, पुत्र पौत्री तू नांदसी दैन्य नाही तुझे घरा. गुरुकृपेचा तू बाळक तुझ मानिती सकळ लोक, संदेह न धरिता घे का भाक अष्टैश्वर्य नांदसी. गुरुचरित्र कामधेनू सांगेन तुझ विस्तारून, श्री गुरु राहिले गौप्य गुण वैजेश्वर सानिध्यानी. समस्त तीर्थे शिष्याशी स्वामी निरोपिली परियेसी, होतो आपण गुरुमूर्ती पासी सेवा करून अनुक्रमे. संवत्सर एकतया स्थानी अंबा आरोग्य भवानी, होते श्री गुरु गौप्य होऊनी स्थान बरवे मनोहर. असता तेथे वर्तमानी आला ब्राह्मण एक मुनी, श्री गुरु श्री गुरु ते देखुनी नमन केले भक्ती भावे. माता ठेवुनी चरणावरी स्तोत्रे करी परोपरी, स्वामी माते तारी तारी अज्ञान सागरी बुडालो. तप करीतो बहु दिवस स्थिर नव्हेची माझे मानस, याची कारणे ज्ञानास न दिसे मार्ग आम्हासी. ज्ञानाविने तपास व्रता होती सायास, तुम्हा देखता मानस संतोषले स्वामिया. गुरुसेवा बहु दिवस केली नाही सायास, या कारणे मानस स्थिर नोहे स्वामिया. तू तारक विश्वासी म्हणून मा माते भेटलासी, उपदेश करावा आम्हासी ज्ञान होईल त्वरित मज. ऐकोनी मुनीचे वचन श्री गुरु पुसती हासून, पावलासी केवी मुनीपण गुरुविने सांग मज. ऐसे पुसता श्री गुरु मूर्ती मुनीच्या डोळा अश्रू येती, दुःखे दाटला अमित चित्ती एक स्वामी गुरुराया. गुरु होता आपणासी एक अतिनिष्ठुर त्याचे वाक्य माते गांजिले अनेक अकृत्य सेवा सांगे मज. न सांगे वेदशास्त्राध्ययन तर्कभाषादि व्याकरण म्हणे तुझ अंतःकरण स्थिर नोहे अद्यापि. म्हणोनी सांगे आणिक काही आपुले मन स्थिर नाही न ऐके त्याचे वाक्य काही आणिक कोपे मजवरी. या कारणे बहु दिवसी होतो तया गुरुपासी बोले माते निष्ठुरेसी कापुनी आलो तयावरी. ऐकोनी तयाचे वचन श्री गुरुमूर्ती हास्यवदन म्हणती कैसा ब्राह्मण आत्मघातकी तू होसी. एखादा मूर्ख आपुले करी मळविसर्जी देहावरी आपले अदृष्ट ऐसे परी म्हणून सांगे सकळिका. तैसे तुझे अंतःकरण आपुले नासिक छेदून पुढिल्या ती अपशकुन करणार होसी तुझी एक. न विचारिसी आपुले गुण तू ते होय कैचे ज्ञान गुरद्रोही तुची जाण अल्पबुद्धी परियेसा. आपुले गुरुचे गुणदोष सदा उच्चार करीसी हर्ष ज्ञान कैचे होय मानस स्थिर केवी होय आता. जवळी असता निधानू का हिंडावे रानो रानू गुरु असता कामधेनू तेजुनी आलासी आम्हापासी. गुरुद्रोही जो का नर त्यासी नाही इह पर ज्ञान कैसे होय साधर तया दिवाद नरासी. जो जाणे गुरुची सोय वेदशास्त्रादी त्वरित होय तो सर्वज्ञ शीघ्र होय गुरु संतुष्ट होताची. संतोष होता श्री गुरुशी अष्टसिद्धी त्यांच्या दासी क्षण न लागता परियेसी वेदशास्त्र तया साध्य. ऐसी ऐकुनी गुरुवाणी माता ठेवी त्यांचे चरणी विनवितसे कर जोडुनी करुणा वचने करुनिया. जय जयाजी जगद्गुरु निर्गुण तुची निर्विकारू ज्ञानसागर अपरंपारू उद्धरावे आपणाते. अज्ञान माया वेष्टुनी नेनो गुरु असे कवनी तया गुरु जवळी सांगा स्वामी प्रकाशुनी ज्ञान होय आपणासी. कैसा गुरु ओळखावा कवने परी असे सेवा प्रकाशुनी सांगदेवा विश्वविद्या गुरुमूर्ती. जेने माझे मन स्थिरू होऊनी ओळखे श्री गुरु ऐसा करणे उपकारू म्हणून चरणी लागला. करुणा वचन ऐकोनी श्री गुरु म्हणती एक मुनी तू ते सांगेन विस्तारोनी गुरु सेवा विधान. श्री गुरु म्हणती एक मुनी गुरु म्हणजे जनक जननी उपदेश करता आहे कोणी तोची जागा जाणावा परमगुरु. गुरु हरी हरविरीची जाण स्वरूपे तोची नारायण मन करुनी निर्वाण सेवा करावी भक्तीने. एक दर्त कथा एक सांगेन ते तत्पर एक आदी परवी असे देख गुरु सेवा भक्ती भावे. द्वार द्वारावती तीर्थ परियेसी विप्र एक धौम्य ऋषी तिघे शिष्य होती त्यासी वेदाभ्यास करावया. एक अरुणी पांचाळ दुसरा वैद केवळ तिसरा अपमुन्य बाळ सेवा करीती विद्ये लागी. पूर्वी गुरुची ऐशी रीती शिष्या करवी सेवा घेती अंतकरण त्याचे पाहाती कैसे निर्वाण शिष्याचे. पाहोनी अंतकरण असे भक्ती निर्वाण कृपा करीती तक्षण मनकामना पुरविती. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.